खानदेश वार्ता आणि ऊर्जा सामाजिक संस्थेच्या वतीनं आपण आदर्श आई गौरव पुरस्कार प्रदान करण्यासाठी आज आलो आहोत. सौ सरिता मधुकर रघुवंशी या एक आदर्श शिक्षिका, आदर्श व्यक्ती आणि आदर्श आई अशी वेगवेगळी गुणवैशिष्ट्ये त्यांच्यामध्ये आहेत आणि म्हणून या आदर्शवत जीवन जगणाऱ्या माऊलीला आई पुरस्कारानं सन्मानित करावं असा मानस आमच्या संस्थेनं आणि दैनिक खानदेश वार्तानं मनस्वी मनात ठरवला आणि आज मॅडमांना आम्ही आज हा पुरस्कार सौ रजनी भावसार,
रजनी.
सॉरी, रजनी बडगुजर यांच्या आणि सर्व मधुकर गुरुजी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण आज हा कार्यक्रम संपन्न करतोय. खूप आदर्श माऊली आहे. मी या माऊलीला प्रणाम करतो आणि पुढच्या वाटचालीला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.